नमस्कार शेतकरी बंधूंनो, के बी बायोऑर्गॅनिक्समधून मी विजय शिंदे, युवा प्रगतशील शेतकरी अरुण मोरे सरांच्या प्लॉटमध्ये आपण वडोद चाथा या गावी आलेलो आहे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण आले पिकामध्ये कणकूज आणि मर रोग यासाठी आपण त्यांना त्यांनी root fit वापरलेलं आहे. त्यांचे मनोगत आपण त्यांच्या शब्दात ऐकू.
नमस्कार, माझं नाव अरुण मोरे, राहणार वडोद चाथा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट तेवीस सव्वीस. शिंदे सरांनी दिलेल्या माहितीनुसार मी शिवराज कृषी सेवा केंद्र येथे जाऊन के बी कंपनीचे root fit आपल्या माझ्या पिकाला सोडले. त्याचा मला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आला आणि ते फुटवे पण चांगल्या प्रकारे झाले. चांगलं, खूप चांगलं प्रोडक्ट आहे सरांचं. हे कंद बघू शकता आपण. मी त्यांच्या कंपनीचे ph tunner आणि असे भरपूर प त्यांचे नीम कडवा हे बरेचसे असे प्रोडक्ट त्यांचे सोडलेले मी. त्यांचे खूप चांगले रिझल्ट आलेले मला.
सर, तुम्ही इथं इथं तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांना, परिसर शेतकऱ्यांना रूट फिटविषयी बाबतीत काय सजेशन काय द्याल?
नाही, चांगला आहे, सोडायला पाहिजे सगळ्यांनी. रिझल्ट भरपूर आहे. ते येऊन बघू शकता इथं आपल्या शेतामध्ये. आणि सड पण चांगल्या प्रकारेच थांबलेली आहे. माझी सड फक्त पाच ते सहा दिवसात कंट्रोलमध्ये येऊन गेली आणि सड दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी वाढलेली नाही.
अच्छा. तर शेतकरी व बांधवांनो, हे पाहू शकता अ, अरुण मोरे सरांचा प्लॉट अतिशय सुंदर आणि आता हिरवागार, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी मर दिसत नाही आहे. प्लॉट एकदम फ्रेश आहे. तर शेतकरी बांधवांना अ, अ, विनंती आहे की एकदा आपण के बी बायो कंपनीचं रूट root fit नावाचं हे प्रोडक्ट वापरा आणि आपल्या अ, अद्रकीची सड आहे ते सड आपणाला अ, सडीपासून आपली मुक्तता मिळून जाईल. दुसरी गोष्ट विशेष पाहिलं तर आपण पी एच टोनर त्यांनी पण वापरलेले आहे की P H टोनरचा बी त्यांना अतिशय सुंदर असा रिझल्ट मिळालेला आहे.
P H tuner
जे काही त्यांचे जमिनीमध्ये खतं पडलेले होते फिक्शन, ते खतं पूर्ण अपटेक झाले, त्यामुळे त्यांना ते सुंदर फायदा झालेला आहे. तरी अ, सर तुम्ही समाधानी आहेत आपल्या के बी प्रोडक्ट प्रोडक्ट
समाधानी सर. पांढरा सर थर स संपूर्ण संपलेला आहे सर.
येस
खत पूर्णपणे विरघळलेले आहे. खत कुठेही दिसत नाही.
सर, तुम्ही पण आता हे प्लॉट पाहताय, तुम्हाला काय वाटतं?
सर, अतिशय उत्तम प्रकारे एकदम मस्त पद्धतीने येईल सर. ते फुटवे पण मस्त काढलेले सर त्यांना.
अच्छा,
ते चांगलं काम केलेलं सर.
क्लोज.
ते फुटवे बघू शकता सर.
म्हणजे बघू शकता, हे बघा सर.
आणि खताचा सर पूर्ण सर चक विरघळलेला आहे आपल्या इथे.
तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती आहे की एकदा आपलं root fit नावाचं प्रोडक्ट वापरा आणि आपल्या सडीपासून आपला अद्रकीचा प्लॉट वाचवा. नमस्कार, धन्यवाद.